नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती कमल परुळेकर यांनी या ठिकाणी ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मानधन वाढवलेलं आहे, मानधन वाढवण्यात आलेलं आहे व एकूणच आझाद मैदानावरील या ठिकाणी जे आंदोलन सुरू होतं त्याच्याबद्दल अपडेट काय दिलेलं आहे, आपल्या कृती समितीच्या वतीने कमल परुळेकर ताई यांनी दिलेली अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही हे अपडेट पाहू शकता. आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आलेला आहे. कमल परुळेकर ताई यांनी तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पाठवलेला आहे. 23-24चे 50 जणांचे आझाद मैदानातील उपोषण, 25 सप्टेंबरचे जेलभरो आणि आता आझाद मैदानावर सुरूच असलेले धरणे आंदोलन यात सहभागी झालेल्या सर्व सेविका मदतनीस यांचे खास अभिनंदन. बघा, आपल्या कृती समितीच्या वतीने तमाम महाराष्ट्रातील 2,70,000 अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करण्यात आलेलं आहे. जेणेकरून या ठिकाणी गेल्या महिन्यामध्ये 23-24 तारखेला व तसेच 25 सप्टेंबरला या जेलभरो आंदोलनात सहभागी झालेल्या सर्व तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं कृती समितीच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करण्यात आलेलं आहे. परिणामी काल तटकरेंनी जाहीर केले की सेविकांना दरमहा 5,000 रुपये आणि मदतनीसांना दरमहा 3,000 रुपये मानधनवाढ मंजूर करण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. बघा, दीर्घकालीन या आंदोलनानंतर या ठिकाणी आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी हे जे सेविकांना दरमहा 5,000 रुपये आणि मदतनीसांना दरमहा 3,000 रुपये मानधनवाढ या ठिकाणी मंजूर करण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेला आहे. हे यश तुमच्या दीर्घकालीन लढ्यांचे आहे. बघा, आपल्या कृती समितीने कशा पद्धतीने तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे. हे जे यश आहे म्हणजे मानधनवाढीचा, हे यश तुमच्या दीर्घकालीन लढ्याचे आहे. वाढीचा GR काढणे वगैरे गोष्टींना उशीर लागू शकतो. बघा, काल या ठिकाणी अंगणवाडी सेविकांना अखेर यश मिळालं याबद्दल माझा एक व्हिडिओ अपलोड झालेला आहे. त्याच्यामध्ये बरेच जणांनी मला, बरेच अंगणवाडी ताईंनी मला कमेंट केलेले होते की ताई GR शिवाय आता माघार नाही. खरं तर या ठिकाणी आपल्या कृती समितीने आपल्याला सांगितलेलं आहे. बघा, हे यश जे आहे ते दीर्घकालीन लढ्याचे आहे. वाढीचा जो म्हणजे मानधनवाढीचा जो GR आहे तो GR काढणे वगैरे गोष्टींना उशीर लागू शकतो. पेन्शन व ग्रॅच्युइटीबद्दल काहीच बोलत नाहीत, म्हणून आता फक्त फक्त आझाद मैदानात सुट्टी वगळून 11 ते 6 या वेळेत धरणे आंदोलन होईल. बघा, एकूणच आपले जी पेन्शन व ग्रॅच्युइटी आहे त्याच्याबद्दल या ठिकाणी काहीच बोललं जात नाही. त्यामुळे आता आझाद मैदानावरती जे काही सुट्ट्या आहेत त्या सुट्ट्या वगळून 11 ते 6 या वेळेमध्ये, बघा टायमिंग देखील आपल्या कृती समितीने आपल्याला दिलेला आहे. 11 ते 6 या वेळेत धरणे आंदोलन होईल. बाकी चक्काजाम किंवा रास्ता रोको होणार नाही. बघा, 1 ऑक्टोबरपासून म्हणजे आजच्यापासून चक्काजाम होणार होतं, परंतु मानधनवाढीचा जो विषय आहे तो प्रश्न या ठिकाणी मार्गी लावण्यात आलेला आहे. त्यामुळे चक्काजाम किंवा रास्ता रोको जे आहे ते होणार नाही, याची दखल घ्यावी आणि सविस्तर वृत्त नंतर पाठवते. बघा, आपल्या कृती समितीच्या वतीने कमल परुळेकर ताई यांनी आपल्याला 11 ते 6 या वेळेत फक्त धरणे आंदोलनासाठी या ठिकाणी उपस्थित राहण्यास विनंती केलेला आहे.
बघा, चक्काजाम आणि रास्ता रोको जे होणार होतं आंदोलन ते या ठिकाणी स्थगित करण्यात आलेलं आहे व होणार नाही याची दखल सर्वांना घेण्यात यावी. बघा, स्थानिक काही आंदोलन करता येत असेल तर करावे व प्रसिद्धी द्यावी. कमल परुळेकर. एकूणच अशा पद्धतीने आपल्या स्थानिक लेवलला म्हणजे जिल्हा पातळीवर किंवा तालुका पातळीवर जे काही आंदोलन तुमच्या पद्धतीने तुम्हाला करता येणार आहे ते आंदोलन या ठिकाणी करावं व तो यशस्वी करावं व त्याची प्रसिद्धी या ठिकाणी कृती समितीला कळवावं, अशा पद्धतीने कमल परुळेकर ताई यांनी आपल्याला अपडेट दिलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने तुमचा जो बऱ्याच दिवसापासून एक प्रश्न होता की मानधनवाढीचा, जेणेकरून सरकार या इलेक्शनच्या पूर्वी म्हणजे निवडणुकीच्याच पूर्वी थोडंफार का होईना या मानधनमध्ये वाढ केलेला आहे. हे एक आनंदाची अपडेट आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आपल्याला कमल परुळेकर ताई यांनी दिलेला जो मेसेज आहे तो तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवावा, हाच आपल्या या चॅनलमागचा उद्देश आहे. बघा, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.